हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि YT Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, ह्या ज्या आहे वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या मी तुम्हाला दाखवत आहे आणि या अत्यंत कमी किमतीमध्ये आपल्याला मिळतील. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मी जी आहे तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे सगळ्या साड्यांची. आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून कुठल्याही लग्न समारंभात किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण जास्त करून काटापदराच्या साड्या नेसायला जास्त म्हणजे सगळ्यांनाच आवडतं. पण त्याच्याऐवजी या ज्या सगळ्या साड्या आहेत, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, यासुद्धा तुम्ही ऑप्शन म्हणून वापरू शकता. या ज्या साड्या आहेत, जर तुम्ही कुठल्याही कार्यक्रमामध्ये नेसल्या किंवा घातली आणि वेगवेगळ्या मस्त ज्वेलरीसोबत स्टाईल केली ही साडी, तर ती खूप जास्त छान दिसेल. त्याच्यामुळे यामध्ये जे आहे कॉटन सिल्क आहे आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये या ज्या आहे साड्या तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तुम्ही जर कमी किमतीत आपल्याला काय करायचं आहे, छान आणि रॉयल लुक जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याच्यावर व्यवस्थित तुम्ही ज्वेलरी घाला, थोडी हेवी ज्वेलरी घाला, जेणेकरून ती जी कमी किमतीतली साडी एकदम हेवी दिसेल आणि छान लुक दिसतो. कारण की असंच असतं, आपल्याला खूप साड्या हव्या असतात पण आपण खूप जास्त महाग महाग साड्या घेऊ शकत नाही. तर काय करायचं, असा कलर आणि असं मटेरियल शोधायचं की ते एकदम रॉयल लुक देणार आणि त्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित ज्वेलरी पेअरअप केली तर ती जी साडी आहे ती हजारोच्या साडीला लाजवेल असा तुमचा सुंदर लुक येईल. त्याच्यामुळे तुम्हाला कशी साडी सिलेक्ट करायचं आहे ते तुम्हाला माहीत असायला हवं. कमी किमतीमध्ये छान छान लुक आपला आणि छान महाग लुक दिसला पाहिजे. तर हे तुम्हाला वेगवेगळ्या साड्या तुम्ही बघा, व्हिडिओज बघा आणि वेगवेगळ्या सर्च करा आणि कमी किमतीमध्ये मस्त तुम्ही लुक निवडा.
खूप ऑप्शन.
आता जसं मागे जे आहे काही गोल्डन वगैरे कलरची, गोल्ड कलरची जी गोल्डन कलरची जरीची साडी गेलेली होती, फक्त प्लेन होती ती, ठीक आहे. तर त्या जर साडीवर तुम्ही जर साऊथ इंडियन लुक जर घेतला तेव्हा खूप छान दिसेल. अशा बऱ्याचशा साड्या आहेत, कमी किमतीमध्ये छान तुम्ही लुक घेऊ शकता. आणि या ज्या सगळ्या साड्या आहेत त्या ट्रेंडिंग साड्या आहेत, सध्या खूप फॅशनमध्ये अशा त्या साड्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या साडीवर ट्रेडिशनल साडीमध्ये न जाता या ज्या आहे सध्याच्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांसोबत तुम्ही नक्की जाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye. आणि तुम्हाला लिंक सगळ्या साड्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. Thank you.